सोनल चव्हाण आपलं स्वागत करते आता पाहूयात बातम्या सामान्य माणूस कामगार केंद्रित उद्योग शेतकरी आरोग्य आणि अर्थव्यवस्थेचे प्रमुख घटक यावर लक्ष केंद्रित करून जीएसटी दरांचं सुसूत्रीकरण करण्याला मंजुरी देत नागरिक स्नेही नेक्स्ट जनरेशन जीएसटी सुधारणा करण्याचा महत्वपूर्ण निर्णय जीएसटी परिषदेनं घेतला आहे केंद्रीय अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली वस्तू आणि सेवा कर परिषदेची छप्पन्नावी बैठक काल नवी दिल्लीत झाली या बैठकीत हे ऐतिहासिक निर्णय घेण्यात आले या महिन्याच्या बावीस तारखेपासून ही कर कपात लागू होईल असं सीतारामन म्हणाल्या सध्याच्या चार स्तरीय करदर रचनेचे नागरिक स्नेही सोपा कर या घटकाअंतर्गत सुसूत्रीकरण करण्यात आलं आहे यानुसार आता बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचे स्लॅब आता रद्द करण्यात आले आहेत तर अठरा आणि पाच टक्के मेरिट दरासह द्विस्तरीय रचना असेल काही निवडूक वस्तू आणि सेवांसाठी चाळीस टक्के विशेष डी दर लागू करण्यात येईल सामान्य माणसासाठी विमा परवडणारा बनवण्यासाठी आणि देशात विमा संरक्षण वाढवण्यासाठी सर्व वैयक्तिक विमा आणि आरोग्य विमा पॉलिसी आणि त्याचे रि इन्शुरन्स यावरील जीएसटीमधून सूट देण्यात आली आहे असं सीतारामन यांनी सांगितलं सर्व प्रकारच्या कृषी उपकरणांवरील कर आता बारा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आला आहे ट्रॅक्टर माती तयार करण्यासाठी किंवा लागवडीसाठी कृषी फलोत्पादन किंवा वनीकरण यंत्रसामग्री कापणी किंवा मळणीची यंत्रसामग्री गवत किंवा गवत कापणी करणारे खत तयार करणारी यंत्र इत्यादींचा यात समावेश आहे केशतीलल साबण शॅम्पू टूथब्रश टूथपेस्ट सायकल तसंच स्वयंपाकघरातल्या वस्तूंसह अन्य काही घरगुती वस्तूंवरचा कर कमी झाला आहे या वस्तूंवर आधी आकारला जाणारा जी एस टी अठरा टक्के किंवा बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आला आहे असं सीतारामन यांनी सांगितलं अतिउच्च तापमानातील दूध पॅकबंद आणि लेबल केलेलं पनीर यांसारख्या काही वस्तूंवरचा जी एस टी पाच टक्क्यांवरून शून्य करण्यात आला आहे चपाती किंवा रोटी पराठा इत्यादी सर्व प्रकारचे भारतीय ब्रेड आता करमुक्त असतील पॅकबंद नमकीन भुजिया सॉस पास्ता इन्स्टंट नूडल्स चॉकलेट कॉफी संरक्षित मांस कॉर्नफ्लेक्स बटर तूप इत्यादी खाद्यपदांवरचा कर पाच टक्क्यांपर्यंत कमी झाला आहे वातानुकूलन यंत्र बत्तीस इंचांपर्यंतचे दूरचित्रवाणी संच डिशवॉशिंग मशीन लहान गाडी तीनशे पन्नास सी सी किंवा त्यापेक्षा कमी क्षमतेच्या मोटारसायकल यांसारख्या वस्तूंवरील जीएसटी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आला आहे बस ट्रक रुग्णवाहिका इत्यादींवरच्या जीएसटीत अठरा टक्क्यांपर्यंत घट करण्यात आली आहे कोणताही एच एस कोड असलेल्या मोटार गाड्यांच्या सर्व घटकांसाठी अठरा टक्के इतका एकसमान दर तीन चाकी वाहनांसाठी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांपर्यंत कपात करण्यात आली आहे हस्तकला मार्बल आणि ट्रॅवट्रॉईन ब्लॉक्स ग्रेनाईट ब्लॉक्स आणि चांबड्याच्या वस्तू यांसारख्या श्रमकेंद्रित वस्तूंवरचा जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आला आहे सिमेंटवरील जीएसटीमध्ये अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांपर्यंत कपात करण्यात आली आहे तेहती जीवरक्षक द्रव्य आणि औषधं तसंच कर्करोग दुर्मिळ आजार आणि इतर गंभीर जुनाट आजारांवर उपचार करण्यासाठी वापरली जाणारी तीन जीवरक्षक द्रव्य आणि औषधं करमुक्त करण्यात आली आहेत वैद्यकीय शस्त्रक्रिया दंत किंवा पशुवैद्यकीय वापरासाठी किंवा भौतिक किंवा रासायनिक विश्लेषणासाठी वापरली जाणारी विविध वैद्यकीय साधनं आणि उपकरणांवरच्या टीमध्ये अठरा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कपात करण्यात आली आहे मानवनिर्मित फायबरच्या वस्तू किंवा सेवा कर अठरा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी करून तसंच मानवनिर्मित धाग्यांवरच्या वस्तू किंवा सेवा कर बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी करून मानवनिर्मित वस्त्रोद्योग क्षेत्रातल्या प्रलंबित उलटकर रचनेत दुरुस्ती करण्यात आली आहे सल्फरिक ऍसिड नायट्रिक ऍसिड आणि अमोनियावरील वस्तू आणि सेवा कर अठरा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आला आहे ऊर्जा उपकरणांवर आणि या उपकरणांच्या उत्पादनासाठीच्या सुट्या भागांवरचा वस्तू आणि सेवा कर पाच टक्क्यांपर्यंत कमी केला आहे प्रति युनिट प्रतिदिन साडेसात हजार किंवा त्याहून कमी किमतीच्या हॉटेल निवास सेवांवरचा वस्तू आणि सेवा कर बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी केला आहे तर व्यायामशाळा सलून न्हावी योगा केंद्र इत्यादींच्या सेवांसह सामान्य व्यक्तींद्वारा वापरल्या जाणाऱ्या सौंदर्य आणि शारीरिक आरोग्याशी संबंधित सेवांवरचा वस्तू आणि सेवा कर अठरा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी केला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट रोजी लाल किल्ल्याच्या के तटबंदीवरून केलेल्या घोषणेत नागरिक केंद्रित ऐतिहासिक कर चौकटीचा उल्लेख केला होता या नवीन कर सुधारणांमुळे अगदी तळागाळातल्या प्रत्येक नागरिकाचं जीवनमान उंचावेल अशी अपेक्षा आहे कर